आज मी तुमच्यासोबत गावरान पद्धतीने झणझणीत चमचमीत मिसळ पाव कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर एकदा पूर्ण रेसिपी पहा. मिसळ बघू शकता काय कलर आलेला आहे, तरी बघू शकता काय जबरदस्त झालेली आहे. सोबत कांदा, लिंबू, फरसाण आणि हे पाव एकदा तुम्ही ट्राय केलात ना तर याचे दिवाणे चल एवढी टेस्टी लागतात. तर त्यासाठी इथे बघा मी घेतलेली आहे matki, मोड आलेली matki मी घेतलेली आहे. ऐवजी तुम्ही मिक्स कडधान्य येतं तेही घेऊ शकता, पण फक्त मटकीची केलात ना तरी जबरदस्त टेस्टी ही मिसळ होते. तर आता हे मूग मी धुवून घेते, त्यानंतर आपल्याला याला उकडवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये घातलेलं आहे, matki धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता घालूया पाणी. तर पाण्याचं असं प्रमाण काही नाही आहे, आपल्याला याला मिसळला पाणी लागणारच आहे, त्यामुळे जेवढं होईल तेवढं तुम्ही व्यवस्थित भिजेल एवढं पाणी घालायचं आहे. तर एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता याला कमीत कमी 4 शिट्या मी करून घेते. तोपर्यंत आपण यासाठी लागणारे ही जी चटणी आहे ती बनवणार आहोत. तर गावरान पद्धतीची बनवतो, कढईमध्ये किंवा पॅनमध्ये न भाजता आपण डायरेक्ट गॅसवरती हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. तर मी एक मोठा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि 2 मध्यम आकाराचे कांदे. तर लसूण कसं पटकन भाजला जातो, गॅस एकदम मीडियमवरती ठेवायची आणि मीडियम गॅसवरती आपण हे खोबरं, कांदा, लसूण चांगला असं थोडंसं काळपट कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. असं भाजून घेतल्यामुळे काय होतं, गावरान पद्धतीची ही मिसळ जबरदस्त टेस्टी लागते. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता तुमच्याकडे जर कांदा खोबऱ्याचं वाटण असेल तयार तर तेही वापरू शकता, पण असं जेव्हा आपण चुलीवरती गावी भाजून बनवतात ना त्याला छान टेस्ट येते मिसळला. तर आपण चुलीमध्ये न भाजता आपण असंच गॅसवरतीही भाजून त्याच पद्धतीने बनवू शकतो. तर बघा लसूणही चांगला असा भाजत चाललेला आहे. जो जो भाजला आहे तो लसूण आपण काढून घेऊया आणि बाकीचेही साहित्य जसं जसं भाजत जाईल तसं आपण हे काढून घेणार आहोत. तर बघा खोबरंही अलटून पलटून थोडासा असं ना वरून काळपट कलर येईपर्यंत भाजायचं बरं का. यामुळे ना अशी तो स्मोकी फ्लेवर जो असतो ना मिसळला गावरान पद्धतीचा तो येतो. खोबरंही चांगलं बघू शकता, मस्त असं काळपट कलर आलेला आहे. पूर्ण जी त्याची पाट आहे ना काळी झालेली, असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता कांदा थोडा भाजायचा राहिलेला आहे, कारण कांदा कसं ओलसर असतो, तो थोडा भाजायला वेळ लागतो. सुकं खोबरं पटकन भाजतं. तर कांदाही बघा थोडासा काळा होईपर्यंत भाजायचं बरं का, कारण कांदा आतपर्यंत भाजला गेला पाहिजे त्यासाठी. तर कांदाही आपला भाजला गेला आहे. आपण याला पूर्णपणे थंड करून आता याचे बघा मी थोडे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. लसूणचे जे आहेत साली काढून घेतलेले आहेत, खोबऱ्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतरच हे सर्व साहित्य जे आहे छोटे छोटे तुकड्यामध्ये कट करून घ्यायचे. आता याला आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण मिक्सरमध्ये हे जे आहे फोडी आहे थोडा वेळ लागतो वाटायला.
त्यामुळे थोडं गरजेनुसार पाणी घालून एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. यामध्येच आपण घालणार आहोत एक आल्याचा तुकडा छोटे करून घेतलेले 1 इंच आणि कोथिंबीरच्या दांड्या मी घालते. कोथिंबीरच्या दांड्या असतील तर नक्की घाला, यामुळे मिसळला टेस्ट खूप छान येते. किंवा तुम्ही मग कोथिंबीरही या स्टेजला घालू शकता वाटणामध्ये. आता गरजेनुसार पाणी घालून एकदम बारीक वाटून घेते मी. तर बघा वाटण आपलं तयार आहे, मस्त एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे. वाटणाचा कलरही बघू शकता किती छान आलेला आहे, मस्त जबरदस्त टेस्टी असं आपलं हे गावरान पद्धतीचं वाटण झालेलं आहे तयार. आता वळूया आपण गॅसकडे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण घेणार आहोत 2-3 चमचे मोठे तेल, कारण मिसळ म्हटली ना की त्याला अशी छान अशी तरी आली पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला तेल भरपूर प्रमाणात लागतं. तेल जसं गरम होईल त्यामध्ये घालते एक अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्त्याची पानं, खूप सारी कढीपत्त्याची पानं घालायची बरं का, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो कढीपत्त्याचा. आणि कढीपत्ता चांगला असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो पूर्ण फ्लेवर आहे ना तो व्यवस्थित आपल्या मिसळमध्ये उतरला पाहिजे. आता इथेच आपल्याला गॅस करायची आहे मंदवरती आणि घालायचे आहेत मसाले. तर 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा आपला रेग्युलर जो मसाला असतो ना तो घेतलेला आहे. तर तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हळद घालायची आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद मसाले ह्या स्टेजला तेलामध्ये परतून घेतल्यामुळे काय होतं, तरीला कलर खूप छान येतो. मिसळला तुम्ही बघू शकता वरून जबरदस्त कलर येतो. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल तर तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करून तुम्ही मसाले घालून मिक्स करू शकता आणि नंतर लगेचच वाटण घालून मग परत गॅस चालू करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं. तर हे वाटण पूर्ण घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं तेलामध्ये आपण हे परतून घेणार आहोत. 1-2 मिनटं चांगलं तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये घालते मी 1 चमचा धने पावडर आणि पटापट मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये अजून आपण पाणी घातलेलं नाही, त्यामुळे गॅस मंदवरती करायची आणि हे मसाले वाटण जे आहे चांगलं असं आपण शिजवून घेणार आहोत. आता मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे. जेवढी तुम्हाला मिसळ पाहिजे आहे तेवढं पाणी गरम करत ठेवायचे आणि यामध्ये उकळतं पाणीच घालायचं असं बरं का. आता यामध्ये घालून घेऊया आपण matki. matki चांगली उकडली गेली पाहिजे. तर matki घालून पटापट मिक्स करूया. आता गॅस मीडियमवरती केला तरी चालेल, कारण matki घातले त्यामुळे काय मसाले वगैरे खाली लागणार नाही. पटकन मिक्स करून आपण यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर आताच घालूया, म्हणजे कोथिंबीरचा फ्लेवरही छान येतो मिसळमध्ये. पटकन मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. पाणी उकळतच घालायचं बरं का, कारण जी तर्री आहे ना त्याचा कलर खूप छान येतो. आणि आतापर्यंत आपण प्रोसिजर केलेली आहे त्यामुळे आपलं जे वाट सर्व साहित्य चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये जर थंड पाणी घातलात ना त्याची टेस्ट बिघडेल आणि तरीचा कलरही बिघडेल, त्यामुळे यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. तर बघू शकता पाणी चांगलं उकळतं केलं होतं मी आणि उकळतं पाणी घालायचं. आता तुम्हाला मिसळ किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर इथे मी 3 ग्लास पाणी मोठं गरम करत ठेवलं होतं, ते पूर्ण घालून घेतलेलं आहे. कारण ही जी मिसळ असते ना थोडी पातळच करायची बरं का, कारण कसं आपण यामध्ये जर बटाट्याची भाजी फरसाण वगैरे घातल्यानंतर तर सर्व जे पाणी आहे ना शोषून घेतात, मग वरून अजून तरी असेल तर ते घालायला बरी पडते, त्यामुळे थोडा पातळच ठेवायची. चवीनुसार घालूया मीठ आणि इथे घालायचं आपल्याला गरम मसाला. तर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आता हे जे गरम मसाला आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला चांगले अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. एक 2-4 मिनटं ना मस्त अशी दणदणीत उकळी आली पाहिजे, म्हणजे आपली मिसळ जबरदस्त टेस्टी होते. गॅस मिडियमवरती ठेवलेला आहे. तर बघा मस्त कलरही खूप छान आलेला आहे. तशी जशी ही मिसळ थंड होईल ना, गॅस बंद केल्यानंतर असा जो तवंग येतो ना वरती, त्यामुळे ही मिसळ दिसायला खूप सुंदर दिसते बरं का. तर बघा मस्त उकळी आलेली आहे, छान अशी उकळी आलेली आहे. एक 5 मिनटं मी चांगली मिसळ उकळून घेतलेली आहे आणि आपली अशी गरमागरम झणझणीत चमचमीत अशी मिसळ तयार झालेली आहे. तर गॅस मी बंद करते आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून आपण ही मिसळ साईडला ठेवून देऊया आणि पुढे आपल्याला जी बटाट्याची भाजी बनवायची आहे त्याची तयारी करूया. तर बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका. आता आपण करूया बटाट्याच्या भाजीची तयारी. तर त्यासाठी बघा एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालते आणि एक अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, 3 घेतलेले आहेत मी हिरव्या मिरच्या. आता हे 4 बटाटे मध्यम आकाराचे मी उकडून घेतलेले आहेत, त्याच्या हिशोबाने मी इथे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखट किती हवं आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पाणी न घालता दरदरीत असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत आहे. बघा असं दरदरीत वाटण करून घेतलेलं आहे. हा जो ठेचा आपण घालून बटाट्याची भाजी बनवतो ना छान टेस्टी होते. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल जसं गरम होईल तसंच यामध्ये आपण घालणार आहोत राई. राई चांगली तडकू द्यायची आहे, तडकल्यानंतरच यामध्ये घालणार आहोत जिरं. तर एक अर्धा चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे. जिरं राई बघा चांगली तडकली गेली आहे मस्त. आता यामध्येच आपण घालणार आहोत कढीपत्ता. पण कढीपत्ता आपण ना छोटे छोटे तुकडे करून घालूया, म्हणजे काय होतं त्याचा फ्लेवरही छान येतो आणि व्यवस्थित बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स होतं. तर किंवा तुम्ही बारीक बारीक कापूनही घालू शकता. तर बघा कढीपत्ता छोटे छोटे तुकडे करून घातलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये जो मिरची आलं लसूणचा ठेचा बनवून घेतला होता तो घालून व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता इथे गॅस एकदम मंदवरती करायची आहे आणि मंद गॅसवरती आपण हा जो ठेचा आहे चांगला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नाहीतर काय होतं माहिती आहे, भाजीची टेस्ट बिघडते. पूर्ण त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत सतत ह्याला मिक्स करत राहायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर बघा एक 2 मिनटं चांगला हा ठेचा जो आहे परतून घेतलेला आहे. आता यामध्येच मी घालते मीठ. मीठ आणि हळद आपण घालणार आहोत आताच. फोडणीमध्ये घातल्यामुळे काय होतं, व्यवस्थित बटाट्याच्या भाजीला लागते मीठ आणि हळद आणि भाजी आपली व्यवस्थित परफेक्ट तयार होते. नाहीतर काय होतं माहिती आहे, जर तुम्ही नंतर वरून बटाटा आता मिक्स केलात आणि वरून घालायला गेलात ना मीठ वगैरे हळद तर व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे फोडणीमध्येच घालायचं आहे. कोथिंबीरही घालते मी थोडीशी. कोथिंबीर चांगली अशी फोडणीमध्ये घातलेली आहे. आता घालूया बटाटे. तर 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून मी फोडी करून घेतलेले आहेत. आता हे फोडी आपल्याला नॉर्मली असेच रफली करून घ्यायचे आहेत, कारण याला ना आपल्याला थोडंसं असं ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीचं जे आहे ना टेक्स्चर छान येतं आणि आपली जो आहे ना भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यामुळे आता आपण ही मिक्स करून घेतल्यानंतर चमच्याने याची ना ठेचून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, मोठ्या मोठ्या फोडी असल्या ना की व्यवस्थित बटाटांना मीठ वगैरे लागत नाही, त्यामुळे असं ठेचून घेतल्यामुळे मीठ वगैरे व्यवस्थित लागतं आणि आपल्याला डिशमध्ये सर्व करायला वगैरे पण सोपं पडतं. तेव्हा असं ठेचून ठेचून आपण ही बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. या भाजीचे तुम्ही वडापाव जरी बनवलात ना जबरदस्त टेस्टी होतात. आता मी फक्त डायरेक्ट ही बटाट्याची भाजी आपण प्लेटमध्ये घालणार आहोत. याची तुम्ही जर तर्री वडापावसाठी ही भाजीचे वडे बनवूनही तुम्ही सर्व करू शकता. हे बघा भाजी आपली झाली आहे तयार. तर वळूया प्लेटिंगकडे. तर प्लेटमध्ये आपण ही भाजी घालून घेऊया. भाजीचं प्रमाण हे कमी जास्त तुम्ही करू शकता. खूप सारी matki आणि वरून घालायची ही तरीवाली मिसळ. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, जबरदस्त कलर आलेला आहे. वरून घालूया बारीक चिरलेला कांदा. आता लिंबू तुम्हाला इथे वरून आवडत असेल तर घालू शकता. आणि फरसाण कांदा वगैरे ते प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त अशी तरीदार आपली मिसळ तयार आहे, पाव आहे तयार, सोबतच ही तरी बघा द्यायची, म्हणजे जर असं ड्राय वाटत असेल तर वरून तरी घालू शकतो. आणि कांदा आणि लिंबू हा जर बेत तुम्ही बनवलात ना तर खाणारे एकदम बोटं चाटत राहतील, एवढी जबरदस्त टेस्टी आपली ही मिसळपाव घरच्या घरी तयार होते गावरान पद्धतीची. तर एकदा नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. साईडला मी थोडंसं फरसाण अजून दिलेलं आहे, म्हणजे असं खाताना वाटलं की फरसाण अजून हवं आहे तरी तुम्ही घालून खाऊ शकता. तर बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत गावरान पद्धतीची ही चमचमीत झणझणीत अशी मिसळपाव. काय मग तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर नक्की बनवा.